तर हे बघू शकता ताईनो, दीदी जायच्या एक दिवस अगोदर व्हिडिओ शूट केला होता. डीमार्टला गेले होते, थोडंसं तिला खाऊ घ्यायचा होता, तर मग तिला हे मॅगी घ्यायच्या होत्या मेन. तर ह्या मॅगी इथं भेटत नाही आमच्या इथं कॉलनीत, तर डीमार्टमध्ये जावं लागतं. त्या मॅगी घेतल्या, तिला दोनच घ्यायच्या होत्या आणि एकीकडे दोघांना आणली. आणि हे छोटं मोठं सामान मला खरेदी करायचं होतं, हँडवॉश, अद्रक लसूण पेस्ट वगैरे. तर मी पण घेतलं थोडंसं किचनचं सामान. अगरबत्ती वगैरे पण संपली होती, तर अगरबत्ती घेतली, कापूर घेतला आणि हे अलसीचे बीज वगैरे आणले. छोटं श्रीखंडचा डब्बा आहे. छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या ला रोजच्या लागणाऱ्या. परत रोज वॉटर पण संपलं होतं, तर ह्या ज्या वस्तू आहेत त्या मी पण घेतल्या किचनसाठी, घरासाठी. आणि तेलाची बॉटल घेतली बघा, मस्त तेल आहे ॲलोवेराचं, कोकोनट ऑइल आहे पण ॲलोवेराचं आहे, खूप छान सॉफ्ट आहे आणि मस्त असं तेल आहे, वासही खूप छान येतो त्याचा. तर आणि हे सर्व आणलं. तर मी काय व्हिडिओ डिटेलमध्ये एवढं काय काढला नाही, तर त्या दिवशी आला नाही कालच्या याच्यामध्ये, म्हणून आजच्या यात मी व्हिडिओ ॲड करते हा. आणि इकडचं दीदीचं सामान आहे आणि ती अचानक बोलली, सकाळचं आहे बघा, काल जाता वेळेसचा व्हिडिओ आहे. तर हे बटाट्याची भाजी केली ती तिला डब्याला घेऊन जाण्यासाठी, भाजी चपाती आणि नाश्त्याला पोहे केले. ती बोलली मम्मी पोहे बनव, मग पोहे पण बनवले, भाजी चपाती केली आणि मग आवरून ती गेली. तिचे पप्पा सोडवायला गेले, तर पीठ वगैरे मळलं होतं. ते गेल्याच्या नंतर बघा दुपारचा टायमिंग आहे, सगळं काम वगैरे झालं होतं, कपडे वगैरे वाळत घालायचे होते मला, कपडे लादी वगैरे पुसायची होती, छोटे मोठे कामं बाकी होते. आणि आज दीदी गेली होती तर एकदम घर खाली खाली वाटत होतं. हे गुलाबाचं फुल बघा किती मस्त आले. आणि हा संध्याकाळचा टायमिंग आहे, संध्याकाळी मी ना चाय बनवला होता. देव स साडेपाच वाजले होते, इथं भांडे बिंडे आवरून चाय वगैरे बनवून घेतला आणि भाजी वगैरे पण आली होती. तर ही सकाळीच मी रांगोळी का सॉरी संध्याकाळी काढली होती रांगोळी, कारण पाऊस वगैरे पण आहे ना. तर इथं पूजा वगैरे झाली होती, पोथी वगैरे वाचून आरती वगैरे, तेव्हा मी कापूर लावला होता दारात आणि छोटासा व्हिडिओ क्लिप केला. आणि हे बघू शकता पडदा लावला, पण पडदा मोठा झाला आहे तर परत मी काढला आणि शिलाई मारायला द्यावा लागणार आहे. त्यांना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघू शकते पूजा वगैरे पण झाली होती. छोटासा व्हिडिओ आज मी शेअर करत आहे तुमच्यासोबत.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, वार आहे आज गुरुवार आहे. तर गुरुवारी मी आता संध्याकाळची पूजा वगैरे झालेली आहे. पूजा वगैरे झाली, अध्याय वगैरे वाचून झालेला आहे आणि आरती वगैरे झाली. आरती वगैरे झालेली आहे आता. तर जस्ट बसले, बघू शकता किती गरम झाले, भरपूर असं गरम झाले, कारण फॅन बंद आहे. फॅन बंद आहे, दिवा जातोय म्हणून फॅन बंद केलाय. तर थोड्या वेळाने मग लावते फॅन, कारण भरपूर असं गरम होतंय. आणि तसं स्वयंपाक वगैरे करायचं आहे, तर मला पहिले दवाखान्यात जायचं आहे. तब्येत ठीक नाही अजून माझी, ह्या साईडला खूप दुखतंय, कान, डोकं वगैरे, मान खूप दुखतंय. तर अजून एकदा दवाखान्यात जाऊन येते डॉक्टरांकडे, त्यांना सांगते. बरं वाटलं होतं पण परत दुखायला लागलं माझं, तर खूपच दुखतंय. झोप पण येत नाही, रात्रीची पण नाही, दिवसाची पण नाही, झोपायला पण होत नाही. खूपच दुखायला लागले, भरपूर असं दुखतंय, मला सहनच होत नाही आता. कानाचं खूप बेकार असतं, खूपच असं इथं असं दुखतंय खूप. तर आता मी पहिले दवाखान्यात जाते, नंतर आल्या स्वयंपाक करा. तर आणि आज करमत नाही, खूप असं उदास उदास वाटतंय मला, कारण दीदी गेली हॉस्टेलला. तर भरपूर असे दिवस होते, आता वीस दिवस तरी होते, वीस ते पंचवीस दिवस सुट्टीमध्ये. तर आता आज गेली दीदी, सकाळीच हॉस्टेलला गेली, पोचली ती साडेचार पाच वाजता पोचली. आणि आता मग आज आता थोडा दिवस एकदम कसं तरी वाटण, करमणार नाही मला. एकदम घर खाली खाली आणि एकदम कसं मुली घरात असले का घर कसं भरल्यासारखं वाटतं आणि एकदम छान वाटतं. आणि आता गेल्यावर एकदम घर खाली खाली वाटते आणि उदास उदास वाटते मला. सारखी दीदीची आठवण येते. तर तिला फोन करते पहिला. मगाशी फोन केला होता तिने पोचल्यावर, मी पण केला होता एक दोन वेळेस. आता मी करते तिला फोन, पूजा वगैरे झाली, आता पहिला फोन करते. ती आराम करत असेल पण फोन नाही केला, पण आता करते फोन, म्हणजे मला दवाखान्यात जायला. विचारते तिला तब्येत वगैरे ठीक आहे का आता, कारण की एवढं लांब प्रवासातून गेलेली आहे. चला तर मग. आणि आज पण त्यांना व्हिडिओ एवढा काही मोठा नाही बनवणार, छोटासाच व्हिडिओ मी आज बनवून, जेवढं जमन तेवढं दाखवन. पण तब्येत ठीक नाही माझी, एक एवढ एवढा भाग पूर्ण दुखत आहे, मानेपासून तर डोक्यापर्यंत खूप म्हणजे खूप दुखत आहे. आज म्हणजे काय पण करून दवाखान्यात जाणार आणि दवाखान्यात जाऊन येते. मग तिथून पुढं मेथीची भाजी वगैरे त्यांनी आणली, साफ करायची आहे. बघू आता साफ करून जाते किंवा आल्यावरती साफ करते. डॉक्टर येतील तशी. आता अजून किती वाजले आर्या? किती वाजले बघ.
सव्वा सात.
हा,
सव्वा सात.
सव्वा सात झाले बघा. पूजा करता करता तरी साडेपाच वाजल्यापासून मी हे ते सर्व चाय वगैरे, भांडे वगैरे घासणं, परत पूजा वगैरे मांडणं, झाडू वगैरे मारणं सगळं चालू केलं. आणि तरी पण सात वाजले, सव्वा सात झाले बघा. चला तर मग बघते आता जसं जमन तसं पहिलं करते.
ताईनो, दवाखान्यात जाऊन आले. डॉक्टरांनी परत त्याच गोळ्या दिल्यात. अजून दोन तीन दिवस खायला सांगितलं, तीन दिवस तरी अजून खायला सांगितल्यात. तर बोलले दुखतं असं काय काय वेळ जास्त वेळ लागतो. तर खूप वैताग आला, एवढं असं दुखतंय ना, असं दुखून दुखून सुन्न झाल्यासारखं वाटायला लागलं डोकं, पूर्ण डोकं, कान वगैरे. बघू आता, ते बोलले अजून दोन तीन दिवस गोळ्या खा बघू बोलले. तर आता दवाखान्यात जाऊन आले आणि भाजी वगैरे साफ करून गेले होते. भाजी साफ करून पाण्यात टाकून गेले होते, म्हणजे त्याची जी माती वगैरे असेल ते निघल. आणि मग आता आले दवाखान्यातून. उशिराच गेले दवाखान्यात, कारण की बसले होते, खूप कंटाळा आला होता दवाखान्यात जायचा आणि पाऊस पण आला होता. मग भाजी वगैरे साफ करून धुवून गेले होते पाण्यात टाकून. तर आता पाण्यातून भाजी काढली, म्हणजे स्वच्छ धुवून घेतली, पीठ मळले. आता मी स्वयंपाक करून घेते आणि व्हिडिओ काय जास्त मोठा करत नाही, थोडासा व्हिडिओ मी दाखव आज शूट करत आहे. तर.